मागील 2-3 दिवसापासून पुण्यामध्ये पावसाने हाहाकार माजवला, त्यामुळे इंद्रायणी नदीला पूर आल्याचं चित्र निर्माण झालंय. आपण बघू शकतो, हे आहे आळंदीतलं इंद्रायणी नदीचं चित्र. या नदीनं किती रौद्ररूप घेतलेलं आहे. त्या ठिकाणचं पुंडलिका देवाचं जे काही मंदिर आहे ते देखील पाण्याखाली बुडालेलं आहे. आजूबाजूच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. ज्या लोकांना पुराचा फटका बसलेला आहे त्या लोकांना प्रशासन मदत करते. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आणि ज्यांना मदत आवश्यक आहे त्यांना मदत पोहोचवण्याचं काम करण्याचं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. पुण्यात मागील 3 दिवसामध्ये अतिपाऊस झालेला आहे. अतिपावसामुळे तेथील खडकवासला धरण देखील पूर्ण क्षमतेनं भरलेलं आहे. त्यामुळे त्या नदीपात्रात देखील आता त्या धरणाचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे आजूबाजूच्या गावांना पुराचा फटका बसलेला आहे. या इंद्रायणी नदीने आता रौद्ररूप धारण केलेलं आहे. बघू शकतो आपण किती प्रचंड पाणी दुथडी या नदीतून वाहत आहे. सर्व मंदिरं देखील या ठिकाणी पाणी लागलेलं आहे. काही मंदिरं पाण्याखाली गेलेले आहेत. पुण्यातले अनेक ब्रिजवरून पाणी देखील वाहत आहे. अशी परिस्थिती पुण्यामध्ये निर्माण झालेली आहे. मागच्या काही दिवसामध्ये हा सर्वात मोठा पाऊस आहे. मागील अनेक वर्षापूर्वी काही दिवसापूर्वी असा पाऊस झालेला होता आणि या पुराचा फटका येथील लोकांना बसलेला आहे. राज्यातील पुणे, मुंबई, कोकण त्याचबरोबर इतर भागामध्ये देखील आणि इतर जिल्ह्यामध्ये देखील मोठा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला होता. त्यानंतर पुण्यामध्ये मागील 3 दिवसापासून मोठा पाऊस झाला. पावसाने अक्षरशः हाहाकार माजवल्याने ही परिस्थिती उद्भवलेली आहे. जुलै महिन्यामध्येच मोठा पाऊस झाल्याने पुण्यातील खडकवासला धरण पूर्णपणे भरलेलं आहे. त्यामुळे या भागातला पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. मात्र या पावसाने हाहाकार माजवल्यामुळे पुण्यातील बऱ्याचशा लोकांना पुराचा फटका बसलेला आहे.